कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे. आज दुसरं भाजपचं कार्यालय, काय सांगाल?
थोडी चेअर तिकडे थोडी.
आज भारत आज भारतीय जनता पक्षाच्या आपल्या पनवेल शहरामध्ये पनवेल आणि उरण या मतदारसंघातील कर्जत खालापूर सुद्धा आहे त्याच्यामध्ये, पण सगळीकडं शेतकरी कामगार पक्षामधून काम करणारे प्रीतम म्हात्रे दहा तारखेला भाजपशी झाल्यानंतर ताबडतोब बारा ते चौदा दिवसाच्या आत त्यांनी एक प्रचंड असं एक मोठं ऑफिस भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांकरता, लोकांच्या करता सेवा देण्यासाठी प्रीतम म्हात्रेंनी नवीन कार्यालयाचं इथं उद्घाटन होत आहे. माझ्या हस्ते या कार्यालयाचं उद्घाटन झालंय आणि त्याच्यामुळे आम्हाला आनंद होतो आहे की भारतीय जनता पक्ष अनेक ऑफिसेस कार्यकर्त्यांचे आहेत, त्यात माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांचं सुद्धा एक सुसज्ज असं एक ऑफिस इथं आज सुरू झालेलं आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पक्षाला जनतेची सेवा करण्याकरता एक मोठी संधी मिळालेली आहे आणि आता आपल्याला मला वाटते या प्रीतम म्हात्रेचं त्यासाठी मी अभिनंदन करतो.
सर, आप्पा आणि भाऊ दोघे एकत्र आलेले आहेत. खऱ्या अर्थानं पनवेलच्या विकासात ही जी मैत्री आहे, ही मैत्री कशा पद्धतीने उपयुक्त ठरेल, काय सांगाल?
एक गोष्ट अशी आहे की ज्या ज्या वेळेला चांगलं काम असेल त्या त्या वेळेला, म्हणजे गेली जवळजवळ आम्ही कमीत कमी तीस ते चाळीस वर्ष आज एकत्र रीतीनं समाजसेवेचं काम असेल तिथं नेहमीच एकत्र असतो. राजकीय आमच्यामध्ये दुरावा कधीच झालेला नाही. पक्ष म्हणून आम्ही दुसऱ्या पक्षात जरी असलो तरी काम करताना मात्र पक्ष आमच्या कधीच आडवा येत नव्हता. अगदीच उदाहरण घ्यायचं झालं तर जे एम म्हात्रे आणि मी आम्ही दोन्ही दोघे एकाच ग्रामपंचायतीतले आहोत, एकाच वार्डातल्या पण आहोत. गव्हाण कोपरमध्ये जो कोपर नावाचं गाव आहे, शिव कोपर शिवाजीनगर, तर तिथं आणि त्या ह्याच्यातून असताना सुद्धा गाव बाकी ठिकाणी आमच्या पक्षाचे आपापसामध्ये राजकीय लढाई होत असतील, पण गव्हाण ग्रामपंचायत निवडणूक आमची ही बिनविरोध होत असते. म्हणजे त्याच्या वेळेला आम्ही विचारणा करून कधी जय म्हात्रेचा पक्ष कधी माझा पक्ष असं, पण अडीच अडीच वर्ष करता वाटून घ्या, सदस्य संख्या वाटून घ्या. गव्हाण ही मोठी ग्रामपंचायत आहे, पाच गावची. गव्हाण बोलतो पण गव्हाण, कोपर, शिवाजीनगर, शेलघर, बेनपाडा आणि इतकंच नव्हे तर आम्ही आजूबाजूच्या परिसरात सुद्धा जास्तीत जास्त समजूतदारपणानं विदाऊट एनी इलेक्शन आपण बिनविरोध निवडणुका होण्याचा प्रयत्न केला आहे. आणि आता तर आम्ही एका पक्षात आलेलो आहोत, त्यामुळे काम करण्याचं आमचं बळ जे आहे ते आणखी वाढलेलं आहे. कारण भारतीय जनता पक्ष हा पक्ष आता राहिलाच नाही.
देशाचा अख्खा पक्ष झालेला आहे. म्हणजे दक्षिण टोकापासून उत्तरेपासून पूर्वेपासून पश्चिमेकडं भारतीय जनता पक्ष सगळीकडे पोचलेला आहे, मजबूत झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये आता पनवेल मतदारसंघ आहे. आमच्याबरोबर आणखी विक्रांत पाटील एक आणखी ते आमदार आहेत, विधान परिषद तेही काम करतात. बाळासाहेब ज्येष्ठ नेते आहेत आणि त्याच्या दृष्टीनं त्या आम्ही पाहतोय की आम्ही सर्व दिबा पाटलांचे चिरंजीव इथे बसले दिसतात तुम्हाला बघा, तोच वारसा आम्ही घेऊन पुढे चाललो दिबा पाटलांचा. आणि त्या दृष्टीनं जे काम दिबा पाटील साहेबांनी केलं, हक्कासाठी भांडले, तेच काम आम्ही करणार आहोत. पण आम्हाला आता मजबूत जोर मिळाला आहे. त्यावेळेला आम्ही विरोधी पक्षात होतो, त्यावेळेला आम्हाला त्या मानानं सत्ताधारी पक्षाचा जोर मिळत नव्हतं. पण आता आम्ही देशात, राज्यात आणि पनवेलमध्ये, अलिबागमध्ये सगळीकडे आता हे आमचं बळ वाढलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही एकत्र राहून सर्व काम करणार आहोत.
आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुका येत असणार, त्या दृष्टिकोनातून हा तुम्हाला फायदा होणार आहे बीजेपी किंवा मग भाजपची एखादी सत्ता येऊ शकते का? कारण विरोधी पक्ष नेता कोणीच नाही.
आज भाजपची एकातीच सत्ता आहे, त्याच्यामध्ये थोडं जर कुठं काहीतरी इकडे तिकडे असेल तर ते सुद्धा आपल्याला येतील. आणि एकतर्फी आपण ज्याला म्हणतो तसं, पण आम्ही त्या भरोश्यावर राहणार नाही. एकतर्फी सत्ता येणार म्हणून बेसावध राहायचं नाही आणि त्याच्याबरोबर आमची सत्ता आहे म्हणून काही वागायचं तसंही नाही. तर आम्हाला जागृतपणानं काम करायचं आहे आणि त्याकरता आलेले जे एम म्हात्रे किंवा प्रीतम म्हात्रे यांची आम्हाला चांगली मदत होणार आहे.